निष्ठावंताला न्याय हा मिळतोच याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे शिवसेनेचा कट्टर शिवसैनिक मोहन यादव यांना महाराष्ट्र वाहतूक सेनेचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष उदयजी दळवी यांनी केसनंद तालुका हवेली येथील मोहन यादव यांची शिवसेनेवरची निष्ठा पाहून टू व्हीलर भेट दिली. गेली अनेक वर्ष मोहन यादव हे शिवसेना हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना केसरी कलरची गाडी घेऊन त्यावर शिवसेनेचे वेगवेगळे पोस्टर लावून सभांना जात असत. त्याचप्रमाणे ही सेवा त्यांनी अविरतपणे आज देखील चालवलेली आहे. हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या सभांना त्यांनी आपल्या केसरी कलरच्या गाडीसमवेत हजेरी लावली आहे. आता ते पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या सभांना आपल्या त्याच केसरी गाडीच्या सोबत सभांना हजेरी दाखवत असतात. परंतु ही गाडी आता जुनी झाल्याने आपल्या निष्ठावंताला आपण काहीतरी देणे लागतो ही भूमिका मनात ठेवून महाराष्ट्र वाहतूक सेनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष उदयजी दळवी यांनी कट्टर निष्ठावंत शिवसैनिकाला नवी कोरी बजाज पल्सर ही गाडी भेट दिली व या गाडीचे अनावरण शिवसेना नेते आमदार ॲडव्होकेट अनिल परब यांच्या हस्ते ही गाडी या निष्ठावंत शिवसैनिक मोहन यादव याला सुपूर्द करण्यात आली. त्यामुळे पुन्हा एकदा शिवसेनेच्या माध्यमातून निष्ठावंताला न्याय मिळतोच याचे मूर्तिमंत उदाहरण समोर आले आहे.